राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं शरद पवारांनी जाहीरनामा प्रकाशित केला, मात्र भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी हा जाहीरनामा नव्हे तर खंजरनामा असं संबोधलेला आहे. तुम्ही काय सांगाल?
तसं पाहिलं तर कुठल्याही पार्टीनं जाहीरनामा कोणताही पूर्ण केलेला नाही. काँग्रेसने केला नाही, भाजपाने केला नाही आणि त्या जाहीरनामा वाचून कोणी मतही मारत नाही. मग तुम्ही जर मतदाराला विचारलं 100 लोकाले तर त्याच्यातला हा एकजण म्हणून वाचला म्हणून, त्याच्यानं ही लढाई जातीपाती धर्माची व्यवस्थित केल्या गेली आहे. त्यानं जाहीरनाम्याला फार महत्त्व नाही आहे. उशिरा केला असेल पण 2014ला भाजपानं सांगितलं होतं का 50% नफा धरून भाव काढू असं एक त्यांनी जाहीर केलं होतं, जाहीरनाम्यात होतं. 14-19मध्ये उत्पादन डबल करू असं म्हटलं, आता दोनही नाही आहे. तर त्याला काही फार मला वाटते फार महत्त्व नाही आहे. जाहीरनामा वचननामा वाचून मतदारांनी वाचल्यानंतर ते जाहीरनामा वाचून मतं मारतात असंही लोकांचं नाही, आणि मारलंय तर ते पूर्ण करत नाही हे लोकांना माहीत झालं. त्याच्यानं त्या पहिले त्या जाहीरनामा वचननाम्याला खूप महत्त्व होतं. तो काळ गेला, आता तो राहिला नाही.
म्हणजे भाजपही आपल्या शब्दावर कायम राहत नाही, वचननामा दिले.
हा एकंदरीत ते स्थितीच आहे.